नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
आशा सेविकांना कायमस्वरूपी नोकरीचा दर्जा, सन्मानजनक वेतन आणि पेन्शन मिळावे या मागण्यांसाठी आणि बहुजन समाजाच्या संविधानिक हक्कासाठी अलिबाग येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर राष्ट्रव्यापी विशाल जनआक्रोश rally पार पडली. भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने देशभरातील पाचशे तीस जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी ही rally नुकतीच काढण्यात आली. रायगड येथे या rally चं नेतृत्व विजय आवासकर, महाराष्ट्र राज्य महासचिव, राष्ट्रीय ओबीसी मोर्चा यांनी केले. या rally त रायगड जिल्ह्यातून आलेल्या शेकडो आशा सेविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. हातात फलक, घोषणाबाजी आणि संविधानाच्या प्रती घेऊन त्यांनी आपले रोष व्यक्त केला. आमचा सन्मान हक्काचा, भीक नको तुकड्यांची अशा घोषणा देत महिलांनी प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलं. आशा सेविकांनी आपल्या मागण्यांमध्ये किमान मासिक वेतन, कायमस्वरूपी सरकारी नोकरीचा दर्जा, पेन्शन आणि विमा योजना, प्रशासकीय छळ थांबवणे, मोफत आरोग्य आणि शैक्षणिक सुविधा या प्रमुख मागण्यांसाठी ही rally आयोजित करण्यात आली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार आरोग्य यंत्रणा आमच्या श्रमावर उभी आहे, पण आम्हीच वंचित आहोत. या rally दरम्यान O B C, S C C, S T, V J N T, अल्पसंख्याक, शेतकरी आणि महिलांचा सहभाग लक्षणीय होता. rally मध्ये ई व्ही एम ऐवजी मतपत्रिकेचा वापर, जातीनिहाय जनगणना, आरक्षण संरक्षण, शेतकऱ्यांसाठी एम एस पी कायदा आणि महिला सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना या मागण्या करण्यात आल्या. शेवटी प्रतिनिधी मंडळानं मुख्य कार्यकारी अधिकारी रायगड जिल्हा यांना मागण्यांचं निवेदन सादर केलं. या rally चं प्रास्ताविक ॲडव्होकेट राकेश मोरे, भारत मुक्ती मोर्चा दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष यांनी केले. या rally चं प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट सविता गायकवाड, राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ आशा वर्कर विंग प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांची उपस्थिती होती. या rally ला संबोधित करण्यासाठी मौलाना कासिम सोलकर, मधुकर म्हात्रे, बळीराम कातकरी, सुरेंद्र शेलार पत्रकार, मनोज रामधरणे, सुधीर शिंदे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क महासचिव दक्षिण raigad आदित्य शिंदे, बहुजन मुक्ती पार्टी लक्ष्मण शिंदे, सुरेश मोडके आणि अन्य कार्यकारी उपस्थित होते. या संपूर्ण rally चं सूत्रसंचालन जितेंद्र भोसले, प्रदेशाध्यक्ष, भारतीय विद्यार्थी मोर्चा महाराष्ट्र राज्य यांनी केलंय.
थकीत मानधन तात्काळ द्या. आशांना कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आशांना कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालाच पाहिजे. आम्ही उतरलो मैदानात. पाच महिन्याचा मानधन मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पाच महिन्याचा मानधन मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही? पाच महिन्याचा थकीत मानधन
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
पाच महिन्याचा थकीत मानधन
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे कोण
भारत के है मूल निवासी, भारत के है मूल निवासी.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.